UddhavThackeray हे तीन दिवसीय दिल्ली दौऱ्यावर आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर पहिला त्यांचा हा दिल्ली दौरा असेल. राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांसोबत ते संवाद साधणार आहेत. आपले प्रतिनिधी महेंद्र आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. महेंद्र, UddhavThackeray हे दिल्लीच्या दौऱ्यावर चालले, तीन दिवस त्यांचा हा दौरा असेल, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, सर्वच राजकीय पक्ष ज्या पद्धतीने निवडणुकीची तयारी करतात त्या पद्धतीने UddhavThackeray हे आता सध्या ऍक्शन मोड मध्ये दिसून येतात. नुकत्याच दोन दिवसीय पुणे दौऱ्यानंतर UddhavThackeray आता तीन दिवसीय दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. लोकसभेच्या या निवडणुकीनंतर UddhavThackeray यांचा हा दिल्ली दौरा आहे. या दौऱ्यात ते इंडिया आघाडीतील प्रमुख नेत्यांशी संवाद साधणार आहेत. त्याचबरोबर इथे काही महाराष्ट्रातील जे खासदार आहेत, जे निवडून गेले त्यांच्याशीही चर्चा होणार असल्याची शक्यता नाकारता येत नाहीये. कारण ज्या पद्धतीने महाराष्ट्रात शिवसेनेला जे यश मिळालं होतं, UddhavThackeray गटाला जे यश मिळालं होतं ते तेही लोकांना दिसून आलं. आणि त्यानंतर मल्लिकार्जुन खरगे असतील, सोनिया गांधी यांच्याशी भेट होणार आहे. आणि त्याचबरोबर दिल्लीतील राष्ट्रीय पत्रकार आहेत आणि मराठी पत्रकार आहेत यांच्याशी ते भेट घेणार आहेत. या दौऱ्यात रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे सोबत संजय राऊतही असणार आहेत. आणि या भेटी दरम्यान ते जे काही इंडिया आघाडीतील प्रमुख नेते आहेत, त्यांचे जे पक्षप्रमुख आहेत त्यांच्याशी भेटणार आहेत. त्यामध्ये टीएमसी, तृणमूल पक्ष आहे, आम आदमी पक्ष आहे आणि समाजवादी पक्ष यांच्या पक्षांशी ते भेट नेत्यांशी भेट घेणार आहेत. त्यामुळे या सर्व
महेंद्र महेंद्र मवियातील काही नेते या दौऱ्यासंदर्भात त्यांची काय माहिती आहे, ते जाणार आहेत का या दौऱ्याला?
मवियातील नेत्यांबद्दल अद्याप काही तपशील नाहीये, कारण हा उद्धव ठाकरेंचा दौरा आहे. या दौऱ्यात फक्त संजय राऊत हे असणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त इथून आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे हे इथून जाणार आहेत. त्यामुळे या दौऱ्यातून काय निष्पन्न होईल या दौऱ्यानंतरच पाहणं महत्वाचं राहील. नीलम.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.